यवतमाळ वाशिम मतदारसंघाच्या महायुतीचे उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांच्या प्रचारार्थ राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत वाशिम येथे भव्य अशी प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी या प्रचार रॅलीत हजारो पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई पाटील यांचा विजय निश्चित आहे. सामाजिक क्षेत्रातील राजश्रीताई यांच्या कामाचा झंझावात यवतमाळ वाशिमच्या जनतेने राजश्रीताईंना कौल द्यायचे ठरविले आहे, अशी प्रतिक्रिया राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाशिम येथे माध्यमांशी बोलताना दिली. ते आज चोवीस एप्रिल रोजी महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या बाईक रॅलीस वाशिम येथे उपस्थित होते. यावेळी त्यांनी राजश्री पाटील यांच्या विजयाची खात्री दिली. महायुतीच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांच्या प्रचारार्थ आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाशिम शहरातील बाईक रॅलीसह केलेल्या रोड शोला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दुपारी एक वाजताच्या सुमारास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे हेलिकॉप्टरद्वारे वाशिम शहरात आगमन झाले. स्थानिक विश्राम गृहाजवळून त्यांनी खुल्या जीपमध्ये खासदार भावना गवळी, लखन मलिक, खासदार हेमंत पाटील, महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील, आमदार मनीषा कायंदे, माजी आमदार पुरुषोत्तम राजगुरू, जिल्हा परिषद अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे, जिल्हाप्रमुख विजय खानझोडे, किशोर देशमुख यांना घेत आपल्या रोड शो सह बाईक रॅलीला प्रारंभ केला. ही रॅली वाशिम शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे आली. या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण केले. त्यानंतर पाटणी चौक मार्गे ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौककडे जात असताना शहरातील व्यापारी बांधवांनी वाशिमकरांनी त्यांचे ठिकठिकाणी स्वागत केले. ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौकात गेल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हारार्पण केला. त्यानंतर ही रॅली काटीवेश, सुभाष चौक, जुनी नगर परिषद चौक, राजनी चौक मार्गे भावना गवळी यांच्या जनसंपर्क कार्यालयात आली. दरम्यान प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना प्रश्न विचारले. त्यावर उत्तर देताना मुख्यमंत्री शिंदे यांनी यवतमाळ वाशिम मतदारसंघात राजश्रीताईच विजयी होणार असा आशावाद व्यक्त केला. त्याचबरोबर विरोधकांना मतदारांनी केव्हाचाच बाहेरचा रस्ता दाखवायचे ठरविले आहे असे म्हणत महायुतीचा विजय निश्चित असल्याची ग्वाही त्यांनी दिली.